नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण झटपट रव्याचा उत्तप्पा कसा बनवायचा ते बघतोय. यासाठी मी एका भांड्यामध्ये एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. त्यामध्ये आपल्याला खायचा सोडा म्हणजेच बेकिंग सोडा अर्धा छोटा चमचा घालून घ्यायचा आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. लगेचच मिक्स करून यामध्ये मी अर्धी वाटी दही घालणार आहे. एक वाटी रव्यासाठी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाण्यापेक्षा थोडंसं जास्तच लागतं. आता यामध्ये बघू शकता इथे बॅटर आपलं लगेचच रेडी झालेलं आहे. व्यवस्थित असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता यावरती पाच मिनटं आपण फक्त झाकण ठेवायचं आहे. यासाठी इथे रवा छान आता फुगून आलेला आहे. बघू शकता झाकण मी काढून घेतलेलं आहे. आता इथे हे बॅटर थोडंसं घट्ट वाटतंय तर आपण थोडंसं पाणी यामध्ये वाढवून घेऊयात. तर बघू शकता पाणी वाढवल्याच्या नंतर अशा पद्धतीने आपलं बॅटर उत्तप्प्यासाठी रेडी झालेलं आहे. दुसरीकडे मी लगेचच नॉनस्टिकचा पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यावरती दोन चमचे तेल घालून आता टिश्यूने थोडंसं पुसून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे बॅटर घालून थोडंसं जाडसरच पसरवून घ्यायचं आहे. मध्यम आचेवरती आपल्याला गॅसची आच ठेवायची आहे. आता याची वरची बाजू थोडीशी सुकलेली वाटली की त्यावरती आपल्याला आवडीनुसार कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर हे बारीक चिरून आपल्याला घालायचे. आता यावरती थोडासा दाब देऊन आपल्याला याच्यावरती चमचाभर तेल सोडून घ्यायचं आहे. खालची बाजू छान भाजल्यावर आपल्याला लगेचच हे पलटी करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असा इथे भाजलेला आहे. आता दोन्ही साईडने आपल्याला हीच प्रोसेस करायची आहे. पुन्हा एकदा यावरती मी थोडंसं तेल पसरवून घेणार आहे. आता सर्वच उत्तप्पे मी याप्रमाणेच करून घेतलेले आहेत. तर या ठिकाणी आपला हा झटपट रवा उत्तपा तयार झालेला आहे. तर हा उत्तप्पा तुम्ही टिफिनसाठी किंवा संध्याकाळच्या गरमागरम चहाबरोबर तुम्ही सर्व करू शकता. खोबऱ्याची चटणी, दही किंवा सॉसबरोबर तुम्ही खाऊ शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे मला नक्कीच सांगा. आणि अशाच सोप्या आणि साध्या रेसिपींसाठी आपल्या Prabhas Kitchen या मराठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत पुन्हा अशाच रेसिपीसोबत भेटणार आहोत. धन्यवाद.